महाराष्ट्र मासा प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून शंकर कळंबाटे परिवारातर्फे शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य आणि आर्थिक वस्तू वाटप आमची शाळा आमचा अभिमान शाळा खरं तर प्रत्येक मानव सृष्टीला संस्कारात्मक दिव्यदृष्टी बहाल करणारं मुक्त विद्यापीठ अज्ञानातून ज्ञानाकडे असत्यातून सत्याकडे घेऊन जाणारी तेजोमय अशी पायवाट वाट खेड्यापाड्यात वाडीवस्त्यांवर धूरवरच्या धूरभरच्या पाऱ्यावर पशु समान वागवल्या जाणाऱ्या माणसांना माणसात आणण्याची प्रक्रिया या शाळा नावाच्या वर्गातून सुरू झाली कधी मोडक्या तोडक्या तर कधी पावसाळ्यात छप्पर गळणाऱ्या एखाद्या इमारतीत शाळा भरू लागली अगदी त्यातूनच कित्येकांना जगण्याचे नवीन मार्गही सापडले आपली मुलं शिक्षणापासून वंचित राहतं कामा नयेत आणि म्हणूनच शिक्षण क्रांतीची ज्योत प्रज्वलित करून जिल्हा परिषद शाळा निर्माण केल्या गेल्या प्राथमिक शिक्षण हे सर्व शिक्षणाचा पाया आहे आणि हेच ध्येय घेऊन चिपळूण तालुक्यातील मौजे मोर्तवडे येथील जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा केरेटोक नंबर दोन जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा ढामकोली नंबर एक जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा मोर्तवडे नंबर पाच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ढामकोळी नंबर दोन आदी शाळेतील विद्यार्थ्यांना शंकर कळंबाटे परिवारातर्फे शैक्षणिक साहित्याचे आणि भेटवस्तू वाटप करण्यात आले यामध्ये शिक्षणासाठी लागणारे साहित्य अर्थात कंपास बॉक्स वही पेन पेन्सिल डिजिटल वस्तू आणि आर्थिक स्वरूपात मदत केली गेली या परिवारातर्फे यथाशक्ती मदत झाली भविष्यात ही मुलं स्वबळावर मोठं बनण्याचा नक्कीच प्रयत्न करतील आणि हेच उद्दिष्ट होतं नुकताच शनिवार दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी हा कार्यक्रम संपन्न झाला तो लहान मुलांचा हसरा चेहरा आणि हे पाहून शंकर कळंबाटे परिवाराला खूप आनंद झाला विशेष सहकार्य श्री किसन सावंत साहेब दिनेश कळंबाटे सचिन राऊत जनार्दन कळंबाटे नरेश वणगे आदित्य कळंबाटे सतीश नावले बांद्रे साहेब प्रमोद आगारे विनायक पाडावे साहेब प्रतीक्षा शेलार तृप्ती मांढरे करीना सातकर यांचे सहकार्य लाभले या कार्यक्रमाला जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा केरेटोक नंबर दोन मुख्याध्यापक श्री सुधीर उकारडे श्री शिवराम भुवड श्री गणपत तांबे सौ राजाश्री केमले अंगणवाडी शिक्षिका सौ धनश्री रांबाडे सौ निर्मला पवार जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा मुर्तवडे नंबर पाच मुख्याध्यापिका सौ दीक्षा पवार सौ निधी खामकर अंगणवाडी शिक्षिका सौ अनुष्का शिगवण सरपंच श्रावणी भुवड शालेय व्यवस्थापन अध्यक्ष श्री सचिन भुवड उपाध्यक्ष सौ दीक्षा निर्मल सदस्या ममता निर्मल पल्लवी निर्मल रागिनी निर्मळ जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक मराठी शाळा ढाकमोली नंबर एक मुख्याध्यापिका सौ विनीता विनायक पाधे श्री परशुराम देवरुकर् श्री संजय सुर्वे श्री आनंद गुजर सौ स्वाती घोरपडे आदी उपस्थित होते उपस्थित व्यक्तींनी शंकर कळंबाटे परिवाराचे आभार मानले महाराष्ट्र नरेश मोरे महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी